नमस्कार मित्रांनो, जेव्हा कोणाला आपल्यामुळे त्रास होत असेल तर त्याच्या आयुष्यातून निघून जाणं चांगलं. एकटं राहण्यामुळे आपण एवढे दुःखी नाही होणार जेवढे आपण चुकीच्या व्यक्तीबरोबर राहिल्यामुळे होतो. झुकल्यामुळे नातं घट्ट होत असेल तर झुका, पण प्रत्येक वेळी झुकावं लागत असेल तर थोडं थांबा. आयुष्यात काही कमतरता पण राहू द्या. जास्त संस्कारी बनला तर जीवन जगण्याला मजा येणार नाही. आयुष्यातील प्रत्येक लागलेली ठेच आपल्याला अक्कल घडवते. रस्ता कसाही असो, विश्वास स्वतःच्या पायावर असला पाहिजे. जीवनात तुम्हाला कोणी पण धोका देऊ शकतं, पण तुमचे कष्ट तुम्हाला कधीच धोका देणार नाहीत, हे लक्षात असू द्या. कोणालाच आपलं करण्यासाठी कोणती जादू असावी लागत नाही, फक्त आपण जे बोललो ते प्रामाणिक असलं पाहिजे. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासाठी वेळ घालवतात, वेळ घालवण्यासाठी उत्सुक असतात. गरजेच्या वेळी हक्काची माणसांनी दिलेला वेळ दिला नाही तर आपलेपणाची व्याख्या आपल्याला तिथेच समजते. स्त्रिया अशा पुरुषांना आपल्या हृदयात ठेवतात जो तिला इज्जत, मान, सन्मान देतो आणि दुसरं म्हणजे जो तिच्या कामात तिला उपयोगी पडतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करायला विसरू नका.